नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
आधी सुनेनं रेल्वेखाली आयुष्य संपवलं, नंतर मुलाचंही टोकाचं पाऊल. आठ महिन्यांनी आईचं भयंकर कृत्य, कुटुंबावर शोककळा. आठ महिन्यांपूर्वी एका कुटुंबातील सून आणि एकुलत्या एका मुलानं आत्महत्या करून आयुष्य संपवलं होतं. मुलगा आणि सून यांच्या विरहानं सतत रडणाऱ्या कृष्णा अम्मांनीही टोकाचं पाऊल उचललं. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होते. सून आणि लेकाच्या आत्महत्येनंतर आईनेही राहत्या घरात गळफास घेऊन आयुष्य संपवलं. ही घटना उत्तर सोलापूर तालुक्यातील बीबी दारफळ या ठिकाणी घडली आहे. मुलीचा मुलगा म्हणजे नातू हा गळफास घेतलेला आजीला अम्मा खाली बस अशा आवाजात बोलत रडत होता. चार वर्षाचा नातू का रडतो हे पाहण्यासाठी बाजूच्या आजीनं डोकावून पाहिलं असता त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. मुलगा आणि सुनेच्या आठवणीत धाय मोकलून रडणाऱ्या कृष्णा अम्माने गळफास घेतला होता. पार्वती उर्फ सावित्री ज्ञानेश्वर पवार, वय वर्ष साठ, राहणार बीबी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर असं गळफास घेतलेल्या वृद्ध महिलेचं नाव आहे. मुलगा गेला, सून गेली आणि आता पत्नीनेही गळफास घेऊन आयुष्य संपवल्यानं महिलेचे पती ज्ञानेश्वर पवार या वृद्धावर दुःखाचा डोंगर कोसळला. सावित्री पवार या मागील आठ महिन्यांपासून मुलगा आणि सुनेच्या आत्महत्येनं दुःखात होत्या. एकुलत्या एक मुलाची आठवण काढत त्या नेहमी रडत असायच्या. रविवारी दुपारी मुलगा आणि सुनेचा विरह सहन न झाल्यानं त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. आत्महत्या केलेल्या महिलेचे पती ज्ञानेश्वर पवार हे मुलीकडे गेले होते. चार वर्षांचा नातू घरात होता. त्यावेळी महिलेनं गळफास घेतला. चार वर्षाच्या नातवाला गळफास घेतलेलं समजत नव्हतं. रविवारी दुपारी नातू रडत होता. अम्मा खाली बस असा चार वर्षाचा कृष्णा जोरजोरात ओरडत होता. त्या आवाजानं शेजारच्या आजीनं अगं सावित्रा किती मारते ग म्हणून आवाज दिला. मात्र सावित्रीकडून कोणताच प्रतिसाद आला नाही. त्यामुळे पार्वती आजी आत गेल्या तर सावित्रीबाई गळफास घेतलेल्या स्थितीत दिसून आल्या.